सांगलीत मुस्लिम बांधवांकडून ढोलताशाच्या गजरात गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व धर्म समभावाची जपणूक केली त्याच परंपरेतून आजही सांगली शहरात हिंदू मुस्लिम ऐक्याचं दर्शन घडतं आहे गणेशनगर परिसरातील सरकार ग्रुप आणि दलित महासंघ मोहिते गट यांच्या वतीनं मुस्लिम समाज बांधवांनी गणेश चतुर्थीच्या दिवशी गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना केली सलग पंचवीस वर्षापासून ही परंपरा उत्साहात साजरी होत असून यंदाही ढोल ताशांच्या आंबेडकर यांच्या विचारधारेवर चालणार आमचा महाराष्ट्र राज्य आज आमच्या महाराष्ट्र राज्यामध्ये काही जातीवादी लोकांनी मुस्लिम व हिंदू समाजामध्ये दोन्ही समाजामध्ये ते निर्माण होईल दंगल कशी घडेल असाही वारंवार लोकांमध्ये संदेश देतात पण आज सांगली जिल्ह्यामध्ये एक अनोखा पहल आम्ही करत आहोत की सांगलीचे सरकारी गणपती सरकार ग्रुपच्या माध्यमातून आज आम्ही मुस्लिम समाजाच्या माध्यमातून मुस्लिम समाजाच्या माध्यमातून आज आम्ही गणपतीची स्थापना करत आहोत व त्यांच्या रीतीरिवाजाप्रमाणे त्यांचे नवदेवस जे काय त्यांच्या आरती असेल पूजा अर्चना असेल ती सगळी पूजा अर्चना करून आम्ही नव दिवस श्री गणपती बाप्पांचा आम्ही आज आम्ही इथं स्थापन केलेली आहे तरी आज आम्ही या माध्यमातून एक संदेश देत आहोत की येणाऱ्या काळामध्ये हा जर असा कोणी समाजामध्ये ते निर्माण करत असतील तर यांच्यासाठी आहे लक्षात ठेवा समाजकंटक त्यांना हा एक चांगला निरोप जाईल आणि आमच्या इथून पुढे मुस्लिम समाजाच्या माध्यमातून गणपती स्थापना ही कायमस्वरूपी केली जाईल मी असं सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र या प्रसंगी डॉक्टर उत्तमदादा मोहिते उपस्थित होते तसेच मंडळाच्या संस्थापिका ऍडव्होकेट मेरी मोहिते अध्यक्ष टिपू पटवेकर इम्रान मुल्ला सनाउल्ला बावसकर युनुस कोल्हापुरे जावेद मदारी हमीद मदारी मोहम्मद मदारी नजीम मदारी अब्रार मदारी अली नदाफ आदी मान्यवर व कार्यकर्ते उपस्थित होते पुढील अकरा दिवस हा उत्सव पारंपरिक व हिंदू विधीनुसारच होणार असून आरती पूजा पाठ यांचं आयोजन सरकार ग्रुपमधील मुस्लिम बांधव स्वतः करतील धर्मीय ऐक्याचं हे अनोखे उदाहरण समाजात बंधुता व सौहार्द उद्धिगंत करत ठरणारे असून ही पुढे परंपरा कायम राहावी यासाठी मंडळ सातत्यानं प्रयत्नशील आहे